मित्रांनो, गोव्यातील हे मराठा समाजाचे स्थळ आहे. हा मुलगा गव्हर्मेंट आहे मित्रांनो. तुमच्या या मित्राला आपल्या जास्तीत जास्त सपोर्ट केला पाहिजे, यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, याचं मी काम घेतलं होतं, परंतु मला यश आलं नाही, कारण आज मी जे मेळावे घ्यायचो, मी दर रविवारी मी सेमिनार घ्यायचो, परंतु तिथे मुलींची उपस्थिती नव्हती आणि त्याच्यामुळे काय होतं की उपस्थिती नसेल तर मग काय फायदा, मग मी एवढा खर्च कशासाठी करतो आहे. म्हणून मी आता ते बंद केलं. सेमिनार जरी बंद केले तरी माझं काम मात्र चालू आहे आणि काम चालूच राहणार कायम. कारण कसं म मला ती आवड आहे लग्न जुळवायची आणि म्हणून मी ते काम मी कायम चालू ठेवणार आहे. तर मित्रांनो, वेबसाईटसुद्धा मी पूर्णपणे मोफत ठेवली आहे, टोटल मोफत आहे. म्हणजे माझ्या सगळ्या भावंडांना मी सांगतो आहे, जर कोणाकडे पैसे नसतील अजिबात, हा म्हणजे कुठे तुम्ही फसला असाल, कुठे पे पैसे भरून किंवा थकला असाल तुम्ही पैसे भरून, तर ती वेबसाईट बघू शकता. परंतु एवढंच की वेबसाईटवरती टाईमपास होतो. टाईमपास म्हणजे काय की वेबसाईटवरती तुम्हाला मॅसेज सिस्टीम आहे, म्हणजे म्हणजे तुम्ही कसं समोरच्या पार्टीला मॅसेज करणार आणि ती पार्टी वाचणार, त्याच्यानंतर ती उत्तर देणार आणि ते पण दिलं तर दिलं, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं रिझल्ट मिळेल ह्याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. कळलं ना? तर त्याच्यामुळे कसं, आता हा जो मुलगा आहे, आता या हा हा मुलगा क म्हणजे गव्हर्मेंट आहे, म्हणजे मित्रांनो त्याचं प्रोफाईल बघा. हा जो मुलगा आहे हा एकोणीसशे ब्याऐंशीमधला आहे, एकवीस सात एकोणीसशे ब्याऐंशी. हां, आणि सिंह राशीचा आहे हा, बारावी शिक्षण झालं त्याचं आणि तो कदंबा बसेसमध्ये कामं काम करतो आहे. कदंबा बसेस, गोव्याची जी कदंबा बसेस आहे तिथे तो काम करतो आहे आणि पंचेचाळीस हजार पगार आहे. सरकारी नोकरी आहे मित्रांनो. इथे म्हणजे इथे त्या तो मुलगा खोटं बोलत नाही आहे, कारण बरेच लोकं सांगतात सरकारी नोकरी आहे, सरकारी नोकरी आहे, पण विषय कसा आहे, नोकरी सरकारी नसते. सगळ्यांना म्हणजे मुलगी भेटत नाही म्हणून काही सांगतात, तर तसं नाही आहे. हा कदंबा बसेसमध्ये आहे, बरीच वर्षे काम करतो आहे, तुम्ही चौकशी करू शकता त्याची. हा या मुलाची हाईट पण छान आहे, पाच फूट सहा इंच हाईट आहे आणि चौऱ्याहत्तर किलो वेट आहे त्याचं. हँडसम आहे, दिसायला सुंदर मुलगा आहे, हँडसम. तुम्ही प्रत्यक्षात बघा त्याला. जमीन वगैरे पण आहे त्याची, घर वगैरे सुंदर आहे त्याचं आणि कार आहे, दुचाकी पण आहे, म्हणजे टू व्हीलर पण आहे त्याची आणि वेल सेटल पार्टी आहे एकदम. एक बहीण आहे, तिचं लग्न झालं आहे, एक भाऊसुद्धा आहे त्याला. आणि हा जो मुलगा आहे तो पै प्रथमच आहे, म्हणजे पहिलंच लग्न त्याचं करायचं आहे.
तुम्ही म्हणजे वय वाढलं त्याचं कारण बऱ्याच काही समस्या असतात प्रत्येकाला की वेल सेटल झाल्याशिवाय आपण करायचं नसतं. तर त्यामुळे कसं थोडे दिवस जातात असे, नाही ते मग कोणाकोणाच्या मनात संशय असतो. तर तसं काही नाही आहे, तुम्ही प्रत्यक्षात त्याला विचारा फोन करून. मित्राचा नंबर आपण दिलेला आहे. हा जो वर मित्र आहे, नवरा मित्र आहे, त्याचा नंबर आपण खाली दिलेला आहे.
हो हो हो, या तुम्ही,
नवरा मुलाचा संपर्क तो खालती दिला आहे, तो त्याचा संपर्क आहे.
आणि
दोन्ही संपर्क दिलेले आहेत आम्ही.
आहे तुम्ही.
आणि मित्रांनो, त्याला जाहिरातसाठी मित्रांनो फोन करू नका, कारण हा मुलगा गोव्यातील आहे म्हणून गोवामधील स्थळ असं सांगितलं आहे. बरेच लोक काय करतात की कुठेतरी काहीतरी वाचतात आणि मग चुकीचं असं कोणालाही कोणाचे फोन लावतात. तर तसं करू नका, तुम्ही सुशिक्षित आहात इतकं लक्षात ठेवा. आणि जाहिरातसाठी जो संपर्क आहे तो बाजूला आहे.
पण येतात.
तुमची जर जाहिरात द्यायची असेल तर बाजूला संपर्क दिलेला आहे.
थोडे दिवस वाट.
बरं, आता हा जो मित्र आहे त्याला गोव्यातीलच मुलगी पाहिजे, म्हणजे त्याच्या समाजाची पाहिजे, म्हणजे मराठा समाजाची मुलगी पाहिजे आणि ती पण गोव्यातली पाहिजे.
पण त्याच्यापेक्षा चांगलं
जर कोण इच्छुक मुलगी असेल त्या मुलीने याला या मित्राला कॉल करायचा आहे. कारण जर जिला गव्हर्मेंटच पाहिजे अशा मुलीने या मुलाला कॉल करायचा आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या म भावंडांपर्यंत पोचवा, ज्या बहिणी लग्नाच्या आहेत किंवा ज्यांच्या कुटुंबात एखादी मुलगी लग्नाची आहे किंवा
करून व्हेज नाही होत.
नाते नात्यामध्ये कोणतरी मुलगी लग्नाची आहे, तर त्या मुलीपर्यंत हा मेसेज पोचवा, जेणेकरून त्या त्या मुलाला योग्य वधू भेटेल.
बरोबर झाली ना, असं
मी अमोल गावडे आणि माझा संपर्क मी खाली दिलेला आहे जाहिरातसाठी, म्हणजे कोणाला जाहिरात द्यायची असेल तर मला संपर्क साधू शकता. धन्यवाद मित्रांनो.
आले ना कॉल.